Yes sir.
Thane महानगरपालिका क्षेत्रात साधारणतः सरासरी पस्तीसशे एम एम पाऊस पडतो. त्यापैकी एक जूनपासून आता चोवीस जुलैपर्यंत जवळपास दोन हजार एम एमपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. काल एका दिवशी एकशे ऐंशी एम एम पाऊस पडला. आज सकाळपासून सुद्धा ऑरेंज अलर्ट नंतर रेड अलर्ट याची घोषणा I am डीने केली होती. त्याच्यासोबतच हाय टाईडचा दिवससुद्धा आज आहे. उद्याही हाय टाईड आहे आणि ऑरेंज अलर्ट आहे. याच्या अनुषंगाने आपण शाळांमध्ये सुट्टी डिक्लेअर केली आहे. तसेच प्रशासनाची पूर्ण यंत्रणा पूर्णतः सज्ज आहे. आमचे सर्व अधिकारी फील्डवर आहे. प्रत्येक सखल भाग जे आपले कॉर्पोरेशन एरियामध्ये आयडेंटिफाईड आहे तिथे आपण हेवी ड्युटी आपली पंपिंग मशिनरी तिथे डिप्लॉय केली आहे. तसेच तिथे आपण आवश्यक संख्येमध्ये मनुष्यबळसुद्धा डिप्लॉय केला आहे. आपले कर्मचाऱ्यांकडे तिथे मेगाफोन, टॉर्च, दोरी तसेच लाईफ बॉय आपण तिथे उपलब्ध करून दिला आहे. आपली जे हंटिंग लाईन्स आहेत वीसपेक्षा जास्त ते सतत चालू आहे आणि एखाद्या ठिकाणी पाणी साचल्यामुळे किंवा एखाद्या झाडाझुडपी पडल्यामुळे जे काही तक्रार येते त्याचासुद्धा आपण रिस्पॉन्स अत्यंत क्विकली करण्याचा प्रयत्न करत आहोत.